नेहमी सालाबादप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये वनभोजन आणि एका कोणत्या तरी पर्यटन स्थळाची निवड करतो आम्ही. मग ते शनी शिंगणापूर असू द्या, शिखर शिंगणापूर असू द्या किंवा शुक्राचार्य असू द्या. तर 2025 साली आम्ही आत्ता जे पर्यटन स्थळ घेतलेलं आहे ते सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील डोंगराई देवी या ठिकाणी आज आम्ही वनभोजन आणि दर्शना करण्यासाठी मौजे साळशिंगे नगरीतून आमचे सर्व मित्रमंडळी हजर झालोय. देवीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरातून जो बी काय जेवण बांधून आणलेलं आहे त्या 5 पक्वानाचं ताटं मांडलेत. जेवणामध्ये काळ्या पावटीची उसळ आहे, सांडगा आहे, शेंगदाणे चटणी आहे, लसणाची चटणी आहे, कारळी चटणी आहे, डाळ कांदा आहे, पनीर भुर्जी आहे, मसूरचा डाळ कांदा आहे, लोणचं आहे, खरडा आहे, चटणी आहे, चपाती आहे, त्याबरोबर मानमुळ्याचं लोणचं आहे, गोड जिलेबी आहे, काकडी आहे, फरसाण आहे, शेंगदाणे आहेत. आम्ही या पद्धतीनं वर्षातून एक वेळ श्रावण महिन्यामध्ये वनभोजनाचं नियोजन करतो. हे आमचे सर्व मित्रमंडळी सर्व आहेत. हे आमचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर आमचे कांबळे साहेब आहेत, हे आमचे मनसूर गडकरी आहेत, हे आमचे पुतणे सादिक मुलानी, वसंतराव आहेत आमचे, हे आमचे अनिकेत आहेत, हे आमचा छोटा आमच्या मित्राचा मुलगा आहिल आणि त्याचे वडील. परंतु एकच खंत आहे की दरवर्षी आमच्याबरोबर ते आमचे सुनील भाऊ, सुनील राजाराम पाटील ते असतात, परंतु आमच्या या वनभोजनामध्ये त्यांची उणीव आम्हाला जाणवत आहे.